अंबादास दानवे, बजरंग सोनवणे यांनी बीड हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यासोबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा देखील संबंध असल्याचं सूचक वक्तव्य केलं आणि त्यानंतर आज या प्रकरणातील दोन मुख्य आरोपींना पोलिसांनी पकडल्यानंतर माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेतून Manoj Jarange Patil यांनी देखील या प्रकरणात अजित पवारांचा संबंध असल्याचं सूचित करणारं वक्तव्य केलंय. त्यामुळे धनंजय मुंडेंनंतर आता अजित पवारांचा देखील या प्रकरणाशी का संबंध लावला जातोय आणि ajit pawar यांच्यावर होणाऱ्या आरोपांमागे नेमकं काय कारण आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अटक झालेल्या आरोपींची नार्को टेस्ट झाली पाहिजे असं म्हणत पुढे बोलताना पुण्यातून सगळ्यांना पकडलं जातंय याचा अर्थ सरकार आणि सरकारमधील मंत्र्यांचं प्रचंड राजकीय पाठबळ आरोपींना आहे, यांना कोण सांभाळतंय, त्यांना सुद्धा सरकारने अटक करावी अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केली. तर या वक्तव्यावरून धनंजय मुंडे यांच्यासोबतच अजित पवारांचा देखील या प्रकरणामध्ये संबंध असल्याचं सूचित केलं आहे. मात्र या प्रकरणासोबत अजित पवारांचा संबंध का जोडला जातोय ते पाहूयात. हिवाळी अधिवेशनादरम्यान बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना सुरेश धस यांनी आकाचा आका कोण आहे हे शोधलं पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. तर सुरेश धस यांच्या या वक्तव्यातून नेमकं काय सूचित करण्याचा प्रयत्न ते करत होते याचा अर्थ लावताना अनेकांनी सुरेश धस हे valmik karad या प्रकरणातील आका असून वाल्मिक कराडचा आका या अर्थाने धनंजय मुंडे यांचं नाव सूचित करण्याचा प्रयत्न करत आहेत असा लावला. तर यापुढे जाऊन काहींनी धनंजय मुंडे या प्रकरणातील आका असून धनंजय मुंडे यांचे आका अर्थात ajit pawar यांचं नाव सुरेश धस या प्रकरणात सूचित करू इच्छित आहेत असा देखील लावला आणि इथूनच अजित पवारांचा देखील या प्रकरणाशी संबंध आहे का या चर्चांना सुरुवात झाली होती. valmik karad ज्या गाडीतून सीआयडीला शरण आला ती गाडी दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून अजित पवारांच्या ताफ्यातील होती असं समोर आलं. ajit pawar यांनी बीडमध्ये जेव्हा भेट दिली होती तेव्हा अजित पवारांच्या ताफ्यात ही गाडी होती असे आरोप अंबादास दानवे, बजरंग सोनवणे यांसारख्या अनेकांकडून करण्यात आले आणि धनंजय मुंडे यांच्यानंतर ajit pawar यांचा देखील या प्रकरणाशी संबंध असल्याचे आरोप झाले. त्यामुळे अजित पवारांच्या ताफ्यातील गाडीने valmik karad सीआयडीला शरण गेल्याने या प्रकरणाशी अजित पवारांचा संबंध असल्याच्या चर्चा वाढल्या. बीडमधील valmik karad सीआयडीला पुण्यात शरण आला. त्यासोबतच या प्रकरणातील प्रमुख आरोपी असणाऱ्या दोघांना देखील पुण्यातूनच आज अटक करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे बीड येथील हत्या प्रकरणातील सर्व आरोपी पुण्यातच कसे काय सापडत आहेत यावर शंका निर्माण केली जात आहे. दरम्यान सर्व ज्ञात असल्याप्रमाणे पुणे जिल्ह्यावर अजित पवारांचं निर्विवाद वर्चस्व आहे.
ते अनेकदा पुण्याचे पालकमंत्री देखील राहिले होते. तर यावेळी देखील तेच पुण्याचे पालकमंत्री असतील अशा चर्चा आहेत. त्यामुळे पुण्यातून हे सर्व आरोपी ताब्यात घेतल्याने अजित पवारांचा या प्रकरणाशी काही ना काहीतरी संबंध असल्याचं बोललं जातंय. तर धनंजय मुंडेंसोबतच ajit pawar देखील या प्रकरणातील आरोपींना संरक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत असे अनेकांकडून आरोप करण्यात येत आहेत. तर अंबादास दानवे, बजरंग सोनवणे यांच्यानंतर आता मनोज जरांगेंनी देखील त्यांच्या या वक्तव्यातून थेट अजित पवारांचा या प्रकरणाशी संबंध असल्याचं सूचित करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच अजित पवारांचा देखील बीड हत्या प्रकरणाशी काही संबंध आहे का? आणि बीड हत्या प्रकरणातील आरोपींना नक्की वाचवण्याचा कोण प्रयत्न करतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.